नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली अगदी रसरशीत आंबट गोड चवीचा असा मुरंबा. हा मुरंबा वर्षभर असाच टिकण्यासाठी काय करायचं, शिवाय कैरी कोणती वापरायची, मुरंबा बनवताना भांडं कोणतं वापरायचं, ह्या सगळ्या टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसंच मुरंबा बनवताना कोणत्या चुका टाळायच्या आणि कुठली पद्धत वापरायची हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हा मुरंबा मी आज बनवणार आहे the Indus valley यांच्या ट्राय प्लाय स्टेनलेस स्टील या कढईमध्ये. दोन तीन दिवसापूर्वीच मी ही कढई मागवलेली आहे आणि खूप छान ह्या कढईमध्ये भाज्या होतात किंवा जो पदार्थ आपण ह्या कढईमध्ये बनवू अजिबात त्या कढईला चिकटत नाही. आणि ज्या नॉनस्टिक अनहेल्दी अशा कढई असतात किंवा अनहेल्दी असे भांडे असतात ते वापरण्यापेक्षा the Indus valley यांची ही ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील कढई वापरणं कधीही चांगलं, आरोग्यासाठी सुद्धा हितकारक आहे. आणि शिवाय ही जी कढई आहे हिला तीन लेअर आहेत, त्यामुळे अजिबात याच्यामध्ये कुठलाही पदार्थ चिकटत नाही आणि जाड असल्यामुळे अगदी तुम्हाला हवं तसं याच्यात आपल्याला पदार्थ शिजवता येतो. ही जी कढई आहे ही स्वच्छ करायला सुद्धा अगदी सोपी आहे, सगळ्या बाजूने सारखी गरम होते, त्यामुळे ह्यातला पदार्थ सुद्धा पटकन शिजतो. त्यासोबतच याला दोन अगदी मजबूत असे हँडल सुद्धा दिलेले आहेत जे आपण अगदी व्यवस्थित पकडू शकतो, ज्यामुळे कढई घसरण्याचा किंवा मग हातातून सुटण्याचा प्रश्नच येत नाही. तर ही कढई जर तुम्हाला सुद्धा परचेस करायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सध्या चाळीस टक्के ऑफ याच्यावरती आहे आणि तुम्ही जर माझा प्रियंका सोनार हा कुपन कोड वापरला तर तुम्हाला एक्स्ट्रा बारा टक्के ऑफसुद्धा याच्यावरती मिळेल. तर मग चला आता लगेच मुरंबा बनवायला घेऊ. मुरंबा बनवण्यासाठी इथे मी एक किलो तोतापुरी कैरी घेतली आहे. शक्यतो मुरंबा बनवताना तोतापुरी कैरीचा वापर करायचा. ही कैरी थोडी कमी आंबट असते, त्यामुळे साखर किंवा गूळ हे कमी प्रमाणात लागतात. तर इथे मी ही एक किलो तोतापुरी कैरी पंधरा मिनिटं पाण्यात भिजत ठेवली होती. पंधरा मिनिटानंतर ही पाण्यात अगदी स्वच्छ चोळून अशी धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरती जर काही चीक वगैरे लागलेला असेल तर तो निघून जातो. तर ही अगदी छान स्वच्छ अशी चोळून धुवून घेतली. त्यानंतर ही आपल्याला अगदी कोरडी अशी पुसून घ्यायची, अजिबात त्याच्यावर पाण्याचा थेंबही असायला नको. ह्या आपण मुरंबा बनवताना जे कुठलेही भांडी वापरू ते भांडी पूर्ण कोरडी पाहिजे, त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी असायला नको किंवा मॉइश्चर असायला नको. तर अशा पद्धतीने या सगळ्या कैऱ्या मी अगदी छान कोरड्या अशा पुसून घेतल्या आहेत. आता या कैरीचं आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच सालसुद्धा काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मुरंबा अगदी छान असा तयार होतो आणि त्याला रंगसुद्धा छान येतो. शिवाय हे जे साल असतं हे शिजायला थोडंसं कडक असतं, त्यामुळे जर सालसकटही काही लोक मुरंबा बनवतात पण त्यामुळे साल शिजायला थोडं कठीण जातं. तर आता मी इथे या सगळ्या कैरींचे साल काढून घेतले, देठं काढून घेतलेले आहेत.
आता ह्या कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. तर कैऱ्या किसताना अशी जी जाड किसणी असते शक्यतो तिचा वापर करायचा, त्यामुळे मुरंबा छान होतो आणि त्याच्यामध्ये ज्या कैरीचे आपल्याला असे धागे छान दिसतात. पण जर तुम्ही अगदी बारीक अशी किसणी वापरली तर मग मुरंबा शिजल्यानंतर तो किस असं सेपरेट दिसत नाही आणि त्याचा मुरंबा कमी आणि ज्याला आपण चुंदा असं म्हणतो तर तो तयार होतो. त्यापेक्षा थोडीशी जाड किसणी असेल, त्याचा असा जाड किस तयार होत असेल तर तशी किसणी ह्या कैऱ्या किसण्यासाठी वापरायची. तर हे पहा, इथे मी आता ह्या कैऱ्या अशा पद्धतीने छान किसून घेते आणि शक्यतोवर कैरी उभी अशी किसायची म्हणजे छान लांब सडक किस तयार होतो. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपल्या कैऱ्या इथे छान किसून झालेल्या आहेत. आता हा जो किस आहे हा आपल्याला आधी मोजून घ्यायचा आहे, कारण त्या प्रमाणातच आपल्याला साखर किंवा गूळ वापरायचा असतो. तर सगळ्यात आधी तर आपल्या घरात जी कुठली वाटी अवेलेबल असेल त्या वाटीने हा किस मोजून घ्यायचं. तर इथे मी एक मध्यम आकाराची वाटी घेतली आणि त्याने हा किस मोजून घेते. अगदी हलक्या हाताने हा किस त्या वाटीत भरायचा आणि जेवढे वाटी किस भरेल तेवढेच वाटी आपल्याला साखर किंवा गूळ वापरायचे. तर हे पहा, इथे बरोबर चार वाटी हा किस भरलेला आहे. आता मुरंबा बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे कढई आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे, काही लोक नाही वापरत, नाही वापरलं तरी चालेल, पण तूप टाकल्यामुळे हा किस अगदी छान असा भाजला जातो आणि त्यामुळे आपला मुरंबासुद्धा छान होतो आणि त्यातलं जे मॉइश्चर आहे ते लवकर निघून जातं. तर हे पहा, इथे आता मी सगळा कैरीचा किस ह्या कढईत टाकून घेतला आहे. आता ही जी indus valley यांची ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील कढई आहे, ही कढई जाड असल्यामुळे अजिबात हा जो किस आहे तो कढईला कुठेही चिकटत नाही किंवा आपण मुरंबा बनवू तेव्हा सुद्धा हा मुरंबा अजिबात कढईला कुठे चिकटत नाही. ह्या जागी जर आपण थोडीशी बारीक अशी कढई वापरली तर हा मुरंबा किंवा जे साखर टाकल्यानंतर ही कैरी जी आहे ती त्या कढईला चिकटू शकते. शिवाय मुरंबा बनवताना फक्त स्टील किंवा मग ॲनोडाईज कढईचा वापर करायचा. पितळी कढई, लोखंडी कढई किंवा ॲल्युमिनियम हे कुठलेही धातू वापरायचे नाहीत, कारण आंबट वस्तूसोबत त्याचा संपर्क आला तर मग वेगळीच काहीतरी रिॲक्शन होईल आणि त्यामुळे ते शरीराला हानिकारक असेल. तर त्यामुळे शक्यतो स्टीलचाच वापर करा. आता इथे मी साखर टाकून घेतली आहे. तर जेवढी आपण कैरी मोजून घेतली होती, कैरीचा किस चार वाटी, त्याच प्रमाणात चार वाटी मी इथे साखर टाकून घेतली आहे. आता ही चार वाटी साखर आहे ती अगदी पुरेशी होते. आमच्याकडे गोड मुरंबा आवडतो त्यामुळे मी इथे अगदी बरोबरीने साखर घेतली आहे. पण तुम्हाला जर समजा थोडासा आंबट असा मुरंबा हवा असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण थोडं कमी करू शकतात, म्हणजे साडेतीन वाटी वगैरे साखरेचं प्रमाण करू शकतात.
पण हा चार वाटी किस आणि चार वाटी साखर अगदी परफेक्ट प्रमाण असतं. मुरंब्याची चव खूप छान लागते. मध्यम गॅसवरती आता हा मुरंबा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. साखर आता वितळलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात मुरंबासुद्धा छान शिजायला लागलाय. आता हा मुरंबा शिजलाय हे कसं ओळखायचं? पहिली गोष्ट म्हणजे मुरंब्याला छान ग्लेज येते. तुम्ही बघू शकता छान चकाकी याला आलेली आहे. दुसरी गोष्ट चेक करण्यासाठी काय करायची, असं थोडासा जो साखरेचा पाक आहे हा बोटावरती लावायचा आणि याची आपल्याला तार बनवून पाहिजे. तर हे पहा, अशी हलकीशी तार तुटली पाहिजे. एक तार अशी हलकीशी तुटली की समजायचा आपला मुरंबा आता शिजत आलाय. आता हा मुरंबा फक्त पाच मिनिटं शिजून घेण्याची गरज आहे. तर आता मी ह्याच्यात थोडेसे वेलदोडे टाकून घेतले, म्हणजे एक दोन वेलदोडे, आणि त्यासोबत आपल्याला इथे विलायची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही वेलदोड्यांसोबत इथे लवंगसुद्धा ॲड करू शकतात. आमच्याकडे लवंग आवडत नाही त्यामुळे मी फक्त इथे वेलदोडे टाकलेत. तर तुम्ही इथे लवंग आणि दालचिनीसुद्धा ॲड करू शकतात. आता अर्धा चमचा मी इथे वेलची पावडर टाकली आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हा मुरंबा फक्त पाच मिनिटं मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. मुरंबा अगदी व्यवस्थित शिजला की तो छान वर्षभर असा टिकतो, अजिबात खराब होत नाही. पण जर हा पाक कच्चा राहिला तर लगेचच काही दिवसात याला बुरशी यायला लागते. त्यामुळे मुरंब्याचा जो पाक आहे किंवा हा जो मुरंबा आहे तो अगदी परफेक्ट असा शिजला गेला पाहिजे. हे पहा, आता मुरंबा इथे शिजलेला आहे. साधारण पाच मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि ह्या पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. सुरुवातीला जरी पातळ वाटत असला तरीसुद्धा थंड झाल्यानंतर हा मुरंबा थोडासा घट्ट असा होतो. तर त्यामुळे पाक चेक करताना अगदी एक तार यायला लागली की लगेचच गॅस बंद करायचा. आता हे पहा, मुरंबा पूर्णपणे थंड झाला आहे. हा आता एका बरणीत भरून घेऊ. तर मुरंबा भरण्यासाठी काचेचीच बरणी वापरायची, प्लास्टिकची बरणी अजिबात वापरायची नाही. कुठलीही आंबट गोष्ट प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरायची नसते. तर त्यासाठी काचेची बरणी स्वच्छ धुवून घ्यायची, छान कोरडी करून घ्यायची, अजिबात पाण्याचा अंश त्याच्यात असायला नको. आणि अशा कोरड्या केलेल्या बरणीमध्ये हा मुरंबा भरायचा. वरून तुम्ही झाकण याला लावू शकतात किंवा मग एखादं कापड याच्यावरती बांधू शकतात. आणि असा हा मुरंबा अगदी वर्षभर टिकण्यासाठी तयार आहे. तर मग आजचा हा मुरंबा आणि त्यासोबतच ही the Indus valley यांची स्टेनलेस स्टील कढई तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. कढई परचेस करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चाळीस टक्के ऑफ आहे. त्यावरती तुम्ही प्रियंका सोनार हा कुपन कोड वापरला तर अजून एक्स्ट्रा बारा टक्के तुम्हाला ऑफ मिळेल. तर मग तर मग आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.